नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात BIGLINE. शेतकरी हा राज्याचा महत्त्वाचा कणा असून कृषी व्यवसाय हा राज्याचा अर्थव्यवस्थेचा एक मोठा भाग आहे. शेतकऱ्यांना कृषी कर्जाचा पुरवठा झाला नाही तर त्याचे दुष्परिणाम अर्थव्यवस्थेसोबत शेतकऱ्यांनी त्यांचे जीवन संपवण्यामध्ये होतो. त्यामुळे बँकेने शेतकऱ्यांना सिबिल मागू नये असे वारंवार सांगूनही बँका सिबिल मागतात. यापुढे बँकांनी शेतकऱ्यांना सिबिलबाबत आग्रह करू नये असा निर्वाणीचा इशारा खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर झाला. राज्यातील बँकर समितीच्या 167व्या बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. या बैठकीत 2025-26 या आर्थिक वर्षात 44,76,804 कोटी रुपयांचा पतपुरवठा आराखडा मंजूर करण्यात आला आहे. भारतात महागाई मोठ्या प्रमाणात वाढत आहे, परंतु त्याबरोबरीने उत्पन्नात वाढ होत नसल्याने पिपलकोच्या संस्थेचे CEO Ashish single यांनी चिंता व्यक्त केली आहे. त्यांच्या मते मध्यमवर्गीय कुटुंबाचे उत्पन्न वाढले नसले तरी 10 वर्षात अन्नपदार्थाच्या किमती सुमारे 80% वाढल्या आहेत. यासोबत नवीन EMIच्या माध्यमातून किंवा क्रेडिट कार्डच्या माध्यमातून वेगवेगळ्या वस्तू खरेदी करण्याकडे मध्यमवर्गीयांचा कल मोठ्या प्रमाणात वाढत आहे. ते म्हणतात की मध्यमवर्गीय लोकसंख्या वेगाने वाढत आहे. अलीकडच्या काळात झालेल्या एका अभ्यासानुसार 2021 पर्यंत भारतातील 31% लोक मध्यमवर्गीय होते आणि 2031 पर्यंत हे प्रमाण 38% वाढू शकते. सायबर गुन्ह्याबाबत तपासाला नवीन गती देण्यासाठी दिल्लीतील पायलट प्रोजेक्ट म्हणून E0 FIR उपक्रम राबवला जाणार आहे. या प्रणालीत 10 लाख रुपयेपेक्षा जास्त रकमेच्या सायबर आर्थिक गुन्ह्यांच्या तक्रारींचे स्वयंचलितपणे FIR मध्ये रूपांतर केले जाते. त्यामुळे पीडितांना मदत आणि कायद्याची अंमलबजावणी करणे सहजपणे होऊ शकते. E0 FIR उपक्रमात 14Cची NCRP प्रणाली, दिल्ली पोलिसांची FIR यंत्रणा आणि NCRBचे गुन्हे आणि गुन्हेगारी ट्रॅकिंग नेटवर्क आणि प्रणाली एकत्र केले आहे. नवीन तंत्रज्ञानाच्या आधारे हैदराबाद येथे गोल्ड सिक्का या कंपनीने भारतातील पहिले AI चलित सोने वितळवणारे ATM सुरू केले आहे. या ATMच्या माध्यमातून सोन्याची नाणी किंवा बिस्किटे खरेदी करण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध असून सोन्याची देवाणघेवाण बरोबरच सोन्याचे डिजिटायझेशन, मुद्रीकरण यासह नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्याने म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि ऑगमेंटेड रियालिटी या तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे ग्राहक दागिने व्हर्च्युअल पद्धतीने घालून सुद्धा पाहू शकतो. आपण बघत होतात मोठी रेष अर्थात BIGLINE. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.